फुटाणे हे सर्वव्यापी अन्न असून ते बहुतेक लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतात. मात्र काही विशिष्ट गटांसाठी फुटाणे अधिक फायदेशीर ठरू शकतात. फुटाणे कोणत्या प्रकारच्या लोकांसाठी योग्य आहेत? वजन कमी करण्याचा प्रयत्न करणारे. फायबरयुक्त आणि कमी कॅलरीज असल्याने फुटाणे वजन कमी करण्यासाठी एक उत्तम पर्याय आहेत. ते आपल्याला दीर्घकाळासाठी भरलेले वाटण्यास मदत करतात. पचन समस्या असलेले. फायबर पचनसंस्थेला निरोगी ठेवण्यास मदत करते. बद्धकोष्ठता, पोट फुगणे यासारख्या समस्या असलेल्या लोकांसाठी फुटाणे फायदेशीर ठरू शकतात. अधिक प्रथिन घेण्याचा प्रयत्न करणारे. फुटाणे प्रथिनचा चांगला स्रोत आहेत. विशेषतः शारीरिकदृष्ट्या सक्रिय असलेल्या लोकांसाठी आणि वजन वाढवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांसाठी हे फायदेशीर ठरू शकते. शर्करा रोगाचे रुग्ण. फुटाणे रक्त शर्करा नियंत्रित करण्यास मदत करतात. हाडे कमकुवत असलेले. फुटाणे कॅल्शियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत असल्याने हाडे मजबूत करण्यास मदत करतात. सर्वसाधारण आरोग्य. फुटाणे अनेक पोषक तत्वांचा उत्तम स्रोत असल्याने ते सर्वसाधारण आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. कोणत्या लोकांनी फुटाणे कमी प्रमाणात खावेत? गॅसची समस्या असलेले. काही लोकांना फुटाणे खाल्ल्याने गॅसची समस्या होऊ शकते. किडनी समस्या असलेले. किडनीच्या समस्या असलेल्या लोकांनी फुटाणे खाल्ल्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. फूड अलर्जी असलेले. जर तुम्हाला फुटाण्यांमध्ये असलेल्या कोणत्याही पदार्थाची अलर्जी असेल तर तुम्ही फुटाणे टाळावेत. निष्कर्ष. फुटाणे हे एक पोषक तत्वांनी भरपूर असलेले अन्न आहे जे आपल्या दैनंदिन आहारात समाविष्ट करणे फायदेशीर ठरू शकते. मात्र कोणत्याही प्रकारचे अन्न खाल्ल्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे नेहमीच चांगले असते. नोट: ही माहिती केवळ सामान्य माहितीसाठी आहे. कोणत्याही प्रकारचा आरोग्याचा निर्णय घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आपल्याला फुटाण्यांबद्दल इतर काही प्रश्न असल्यास विचारू शकता.